नमस्कार, Sarika Kanchanच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. तर मी कांचन आणि मी लय दिवस माहेरी गेली होती. तर माहेरी जायचं म्हणजे व भाऊबीज पण होती आणि माझ्या आजीचं वर्षश्राद्ध पण होतं पहिलं, म्हणून मी गेली होती पाडव्या दिवशी ह्यांना ओवाळून. आणि ह्यांनी म्हणत होतं भाऊबीजीला जाऊया, पण मी म्हणलं जाणार आहे आधी. म्हणजे चुलता आलता, त्यांची पोरं मला लय हे करत होते, प्रॉमिस करत होते की दीदी तू आधी आमच्या आधी यायचं होतं, पण जाऊ शकले नाही लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय. म्हणून लक्ष्मीपूजन झालं का लगेच पाडव्या दिवशी ह्यांना ओवाळून जायचं असं ठरवलं. मग ताई आणि ह्यांनी त्यांना परीला म्हणजे चुलत्याचे पोरासनी परीला ही दाजी दाजी करतात म्हणून त्यांना भेटायला आलते. मग त्यांच्याबरोबर मी पण येणार होती इकडं चाललेली, ते घ्यायला आलते मला पण. मग सविताला पण जरा दवाखान्यात दाखवायचं होतं आणि ताईला आणि तिला जरा दवाखान्यात पुढं पाठवलं आणि मी आणि मम्मी मागणं आलो. आणि तिला खोकलासारखा येत होता, ती प्रेग्नेंट आहे. सविता पण आलती. मग ते डॉक्टरला विचारत होती काय झालं, सारखं दोनदा येऊन गेलं तरी खोकला राहत नाही. मग मी पण डॉक्टरला बोलायला आतमध्ये गेले की तिचा खोकलाच काय कमी येत नाही, म्हणून काय त्याच्या उपाय म्हणजे चांगले औषध द्या जरा. मग ते सांगत होतेच आता औषध चांगलं दिले, खोकला राहील म्हणून. मग तिला दाखवून झाल्या मम्मीला आणि तिला स्टँडवर सोडायला येणे गेलेत, आम्ही तोपर्यंत चालत चाललो आहे. आणि तिला दिघंचीत दाखवलं दवाखान्यात. मग त्यानंतर आम्ही आटपाडीत पेट्रोल पंपाजवळ आल्यावर एक दुकान होतं आणि तिथं एक फॅन भेटल्या. तर त्या पण आम्हाला म्हणत होत्या चला चहा प्यायला, जवळच आमचं घर आहे. नंतर आम्ही आमच्या पूजाच्या घरी गेलो, म्हणजे आमची पुतणी आहे बनपुरीत, मग तिच्या घरी गेलो होतो येता येता. मग ती बनपुरीत थांबलेलो. मग ते पोरं हे खेळत होते, भरपूर जीव लावतात पूजा हे आम्हाला. मग तासगावमध्ये आल्यावर तसंच पुढं आलो, तासगावमध्ये चपलीचा सेल लागलेला होते. मग त्यातले चप्पल बघितलं, काय काय सामान होतं ते पण बघितलं. तर येतानाच खूप उशीर झाला म्हणून बिर्याणी आम्ही पार्सल घेऊन आलो. तर कसा वाटला व्हिडिओ, आणि मी फायनली आले आता, आणि धन्यवाद.
व्हेरी गुड. काय अजून?